मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे आणि तुम्हाला बोर पण होईल हा, का तर ट्रॅफिकमधला व्हिडिओ आहे. तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का मित्रांनो, आपल्या ज्या देशामध्ये ट्रॅफिकचं जे कारण आहे तर ते कारण काय आहे तर ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. योग्य वाटला तर प्लीज सपोर्ट करा. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की समोर आपल्या लेन मार्किंग आहे समोर खाली. तर लेन मार्किंग असताना आपण आपल्या लेनमध्ये गाडी नाही चालवत. आता हे राईट साईडच्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या एकदम पूर्ण राईट साईडला डिवायडरला एकदम लावून गाडी चालवतात. तर याच्यामुळे काय होतं माहिती आहे का मित्रांनो, या लेफ्ट साईडला या लेन वाढत चालतात आणि त्या लेन वाढल्यानंतर आता ऐकू शकता समोर.
काय झालं?
जरा तिकडे घे म्हणलं, किती
अरे तिकडे लाईन आहे, लाईन मध्ये घे. तिकडे तिकडे घे लाईन मध्ये, तिकडे घे ना लाईन मध्ये. काय झालं? काय झालं?
तर या ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल, त्या भाऊंनी आम्हाला दम देऊन गेले. आता काय करा, आता पिवळ्या पाटीची गाडी आमची, आम्हाला असे कित्येक जण दिवसाला कित्येक जण दम देऊन जातात आम्हाला. तर तो विषय नाही आहे, विषय आपला वेगळा मित्रांनो, सांगायचं वेगळं आपल्याला. तर इथं पाहू शकता लेनच्या मधोमध गाडी ठेवून जर गाडी चालवली तर सर्वांनाच त्रास कमी होईल, सर्वांचाच त्रास वाचेल आणि अशा ठिकाणी ट्रॅफिक होणं बंद होईल. आता हे जे लेन फास्ट गेली, जे फास्ट लेन आहे ते फास्ट लेन जर समोर फास्ट गेली तर ऑटोमॅटिकच तिथं ट्रॅफिक होणं कमी होईल. पण होतं काय मित्रांनो माहिती आहे का, आता हे लोक हे पहा, आता समोर आपल्या गाडी घेऊन गेलेत. अशा ठिकाणी <clears throat> गाड्यांच्या लेन वाढतात बघा. मग आता इथं पाहू शकता आपल्या समोर किती लेन आहेत, एक दोन तीन चार, पलीकडे टू व्हीलर आहेतच अजून. तर तीन लेनचा रस्ता हा, थ्री लेन एक साईडने चालणार आणि थ्री लेन तिकडून येणार. तर हायवे आहे सिक्स लेनचा. तर आपण त्या ठिकाणी गाड्या चालवतो. ऑलमोस्ट या साईडला पाच लेन बनवल्यात लोकांनी. तर पाच लेन बनवल्याच्या नंतर समोर काय होतं मित्रांनो, जिथं आपल्याली एक्झिट आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे तिथं या पाच लेन अडकल्या जातात आणि नंतर पुन्हा आपले हे ट्रॅफिक आहे ती वाढत चालते आणि असं गाड्यांच्या जवळ गाड्या जातात आणि गाड्या डॅमेज होण्याचं जे आपण हे म्हणतो प्रमाण आहे तर ते प्रमाण वाढतं. आता इथं किती लोक की ॲग्रेसिव्ह होऊन गाडी चालवतात की आता इथं आपली गाडी पुढे गेली पाहिजे, आपली गाडी पुढे गेली पाहिजे. पण असं न करता आपण सर्वांनी जर समजा आपल्या समोरची गाडी पुढे गेल्याच्या नंतर मागं आपली गाडी चालवली तर अशा ठिकाणाहून आपण सर्वजणच फास्ट आणि पुढे निघू शकतो सर्वजण. पण काही लोकांना असं वाटतं की फक्त त्यांनी गाडी जागा दिसली म्हणून पुढं घातली पाहिजे, पण नियमात आहे की नाही हे पाहत नाही आहेत आणि काही लोक त्याच्यामुळंच ट्रॅफिकला कारणीभूत ठरतात. आता तेच कारण या ठिकाणी झालेलं आहे. इथं पाहू शकता मी गाडी थोडी लेफ्टला ठेवली तर माझ्या तिथं लेन कमी झाली एक, आणि पण पुढे पाहू शकता तुम्ही तीन लेन आहेत तिथं. तर हेच जर समोरचे आपल्या समोर जे हॅरियरवाले भाऊ येत वाटतं, हा सफारी की हॅरियर आहे, तर असं शक्यतो सफारी आहे. तर सफारीवाले भाऊ बघा किती राईट साईडला गाडी दाबून चालवतात. तर राईट साईडला ते जो पांढरा पट्टा आहे तर त्या पट्ट्याच्या आपली गाडी एक ते दीड फूट आतमध्ये चालवली पाहिजे, जेणेकरून जर काही इमर्जन्सी उद्भवली तर त्या ठिकाणी आपण ज्या तीन लेन चालणार आहेत तर त्याच्यातली आपण राईटला पूर्ण घेऊन तेवढ्यापुरतं पुढं निघाल्याच्या नंतर परत आपण तीन लेन तयार केले पाहिजेत आणि परत आहे अशी गाडी चालवली पाहिजे. पण आपण काय करतो की पूर्ण राईट साईडला असेल तर डिवायडरला एकदम जवळ जातो आणि डिवायडरच्या जवळ गेल्याच्या नंतर तुम्हाला लेफ्ट साईडनी पुश केलं जातं आणि लेफ्ट साईडच्या बघा लाईन तुम्ही फास्ट जातात. आता या ठिकाणी मी एक लेन अडवली गेली आहे, मी शक्यतो माझी लेन सोडत नाही आहे, मी माझ्या लेनमध्ये नियमात चालण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून आपल्यालाही त्रास होत नाही आणि इतरांनाही त्रास होत नाही. आता या ठिकाणी समोरची गाडी पहा, माझ्या समोर आली आहे तर माझ्या राईट साईडला जागा झाली आहे तरी पण मी राईट साईडला घेऊन गाडी पुढे नाही जाणार, का तर जेणेकरून मला परत या लेफ्ट साईडच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्यासोबत स्पर्धा करण्याची गरज नाही पडणार. आता तेच होतं या ठिकाणी, मी या लोकांसोबत स्पर्धा नाही करत, का तर मी माझ्या लेनमध्ये आहे आणि लेनमध्येच गाडी चालवतोय. तुम्ही इथं अनुभव घेतलेला असेल. हे लोकेशन आहे वाकड ब्रिज खालचं. वाकड ब्रिजच्या तिथं जात असताना आपण बाणेरकडून नदीचा पूल लागतो मित्रांनो, आणि नदीचा पूल लागल्याच्या नंतर तिथं आपल्या या तीन लेनच्या ऐवजी फक्त दोन लेन चालतात आणि त्या सिच्युएशनमध्ये सर्वजण राईट साईडच्या लेनला पूर्ण दाबून गाडी घेतात आणि लेफ्ट साईडची लाईन फास्ट जाते आणि राईट साईडचे लोक तिथं अडकले जातात. तर त्याच्यासाठीच आता तिथं तीन दोन लेन तयार होतात ना, तर पाठीमागच जर आपण स्पेस ठेवला तर त्या ठिकाणी आपण थोडंसं व्यवस्थित जातो, आरामात जातो आणि तिथं तुम्ही थोडंसं राईट साईडला दबू शकता, का तर तीन लेनच्या दोन लेन होणार आहेत त्या पुलावर. आता मी तुम्हाला दाखवतो पुढे, तो पूल पण मी कव्हर केलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर तो पूल पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजून येईल की त्या ठिकाणी या चार लेन पाच लेन जे गाड्या चालतायत तर त्यांच्यानंतर दोनच लेन तिथं परफेक्ट बसू शकतात आणि त्या सिच्युएशनमध्ये हे ट्रॅफिक जास्त होतं. मी म्हणत नाहीये की सर्वजणच चुकीचे वागतात, पण जर सर्वांनी जर ठरवलं की जिथं मार्किंग आहे त्या मार्किंगच्या ठिकाणी जर आपण लेनमध्ये चाललं आणि ज्यावेळी आपली लेन कट होते तर तिथं तुम्ही झिगझॅग गाडी चालवा ना मित्रांनो, थोडंसं अंतर ठेवा. एक गाडी लेफ्ट साईडच्या लेनची जाऊ द्या, लगेच राईट साईडच्या. हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे की आपण आता लेफ्टची एक गाडी गेली तर आता आपण राईटची घेणार, परत लेफ्टच्यांनी ठरवलं पाहिजे आता राईटची गेली तर आपण लेफ्टची घेतली पाहिजे. असं left right left right left right आणि परत एक लेनमध्ये या तुम्ही. पण आपल्या इथं काय करतात लोक, आता माझ्या पुढे जर कोणी असेल तर मग मी पुश करणार आणि माझ्या लेनच्या मागच मी चालण्याचा प्रयत्न करणार. त्या ठिकाणी होतं काय मित्रांनो, लेफ्ट साईडची लेन अडकली जाते आणि जेव्हा लेफ्ट साईडची गाडी आतमध्ये येते लेनमध्ये तेव्हा मग तो तसंच करतो. मग त्या सिच्युएशनमध्ये आपल्या सर्वांचाच वेळ तिथं वायाला जातो, कारण की गाड्यांची स्पीड कमी होतात. आणि जर तुम्ही थोडंसं आता समोर दिसतंय आपल्याला एक शं-, एक, अ, शंभर फुटापर्यंत आपल्याला दिसतंय की आता पुढं काहीतरी आपल्या लेनमध्ये अडचण आहे, अडथळा आहे किंवा आता दोन लेनची स-, समोर एकच लेन तयार होणार आहे, तर तेव्हा काय करायचं मित्रांनो, शक्यतो झिगझाग गाडी काढायची. जेणेकरून झिगझाग म्हणजे काय की एक लेन, एक नंबरच्या लेनमधली एक गाडी गेली की दोन नंबरच्या लेनमधली एक गाडी सोडायची. असं आपण ड्रायव्हर, जे आपण ड्रायव्हर भाऊ आहोत तर सर्वांनीच या गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजेत की आपण याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवल मी की ते हे कसं अंमलात आणलं पाहिजे. पण मला थोडंसं तिथं थांबायला लागेल आणि व्हिडिओ काढायला लागेल, तेव्हाच थांबून व्हिडिओ काढायला लागेल तेव्हा कळेल. तर मी याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे जो की वरती ब्रिजवरती कॅमेरा घेऊन थांबून मग नंतर मला तो व्हिडिओ एक पाच चार जण लागतील त्याच्यासाठी, जे की लेनमध्ये लोकांना सांगतील की तुम्ही कशी गाडी चालवली पाहिजे आणि राईट साईडच्या लेनमध्ये कशा प्रकारे आपण थांबलं पाहिजे आणि कशा प्रकारे गाडी चालवली पाहिजे, सर्वांना मी तिथं सांगाल. आणि जर तेवढा पुरता एक व्हिडिओ काय पंधरा मिनिटं अर्धा तासाचा काढता आला तर मी तो पण प्रयत्न करणार आहे. पण बघूयात, आता सध्या तरी मला काम भरपूर करायला लागतं मित्रांनो. मी गाडी पण भरपूर चालवतो आणि हे यूट्यूबचं पण काम करत असतो, तर त्याच्यामुळं मला पॉसिबल नाही आहे. जर कोणी इच्छुक असाल तर मला तुम्ही कमेंटमध्ये पण बोलू शकता की मी तुमच्यासोबत कधी जर तुम्हाला गरज पडली तर मी त्या ठिकाणी येऊ शकेल आणि व्हिडिओ बनवण्यासाठी मदत करू शकेल. मला दुसरी मदत नको आहे मित्रांनो, पण जर व्हिडिओ बनवण्यासाठी जर थोडंसं तुमचं शारीरिक जर मदत केली तर ती देखील मला थोडीशी फायदेमंद राहील. तर इथं पाहू शकता मित्रांनो, मी माझी लेन सोडत नाहीये, इथं जागा आहे तरी पण मी जाणार नाही पुढे. काय होतं माहितीये का मित्रांनो, जर आपण पुढे गेलो ना तर मग सर्वांसोबत स्पर्धा करायला लागते आणि सर्वांमध्येच आपण पण मिसळलो जातो. मी राईट साईडला अंतर ठेवतो म्हणजे ठेवतोच मित्रांनो, जेणेकरून आता हे भाऊ बघा राईट साईडला येण्याचा प्रयत्न करतायत. हे असं होतं मित्रांनो, असं आपल्याला दाबलं जातं. जर आता मी राईट साईडला अंतर नसतं सोडलं तर हे बघा समोरच्या दादांनी शेवटी आपली लाईन कट केली, लेफ्ट साईडने येऊन ते आपल्या राईट साईडच्या लेनमध्ये आलेच. तर या गोष्टी होतात मित्रांनो, सर्वजण लेफ्टनी गाडी घेतात पुढं आणि राईटला अशा काही आविर्भावामध्ये गाडी घेतात की आपण चुकीच्या लाईनमध्ये गाडी चालवतो आहोत किंवा आपण एकदम तुच्छ लोक आहोत, अशा प्रकारे गाडी आपल्या राईट साईडला खाली पुढे घेतात आणि पुढे निघून जातात. तर त्याच्यावरती जर तुम्हाला हे पहा, आता या ठिकाणी हे पहा, या ठिकाणी नदीचा पूल आहे हा आणि इथं लेन कट होतात, फक्त दोन लेन चालतात या ठिकाणी. तर त्याच्यासाठीच मी सांगतो मित्रांनो की राईट साईडला या ठिकाणी ना जर बाणेरमध्ये तुम्ही जर या साईडनी येत असाल, सातारा कोल्हापूर साईडनी जर येत असाल तर बाणेरमध्ये आलं, बाणेरच्या बालेवाडी स्टेडियमच्या पुढं आल्याच्या नंतर जर तुम्हाला ट्रॅफिक लागलं तर तुम्ही राईट साईडच्या लेनमध्ये न थांबता लेफ्ट साईडनी आपण गाडी फास्ट पुढं काढून घेतो आणि त्याच ठिकाणी या अशा राईट साईडला जे व्यवस्थित आणि याच्यामध्ये चालणारे लोक आहेत, नियमामध्ये चालणारे लोक लोक आहेत, तर ते अडकले जातात आणि त्या ठिकाणी त्यांचा वेळ वायाला जातो. तर सर्वांनी एक विषय घ्यायचा मित्रांनो, या ठिकाणी राईट साईडच्या लेनमध्ये जर तुम्हाला सरळ जायचं असेल तर राईट साईडच्याच लेनमध्ये गाडी ठेवा आणि राईट साईडच्या लेनमध्ये गाडी ठेवून तुम्ही अंतर म्हणजे प्रॉपर लेनमध्ये गाडी चालवा, जेणेकरून तुम्ही अडकले जाणार नाही आणि न अडकता गाडी काढू शकता. आता मला हे बघा, लेफ्ट साईडच्या लाईनमधून मला पुढे येणं पॉसिबल का झालं, तर मी राईट साईडला अंतर ठेवतो माझ्या लेनमध्ये आणि मी पुढे येण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे गाडी घेतो. तर शक्यतो मित्रांनो या गोष्टींचं ध्यान ठेवा की जेव्हा पण आपण हायवेवर गाडी चालवतो तर हायवेवर गाडी चालवत असताना शक्यतो डायव्हर्शन कमी असतात आणि आपण शक्यतो राईट साईडच्या लेनमध्येच गाडी चालवली पाहिजे, जे की सुरक्षित लेन असते. आणि सर्वात महत्त्वाचं, राईट साईडला अंतर ठेवून गाडी चालवायची, जेणेकरून आपण कुठंही आपली लेन अडकली जाणार नाही आणि ट्रॅफिक वाढत जाणार नाही. आता हे बघा भाऊ आपल्या समोर मगाचेच भाऊ होते ते मला बोललेले, तर त्यांनी मला ओव्हरटेक करून आणि लेफ्ट साईडच्या लेनने पुढे येऊन काय केलं तर शेवटी ते माझ्या पुढेच आहेत. कुठल्याही लेनमध्ये चाला मित्रांनो, फरक तेवढा पडत नाहीये, पण जर आपल्या पुढचं जर पुढे जात असेल तर त्याला पुश न करता त्याला पुढे जाऊ द्या आणि त्याच्या पाठीमागे आपली गाडी घ्या, जेणेकरून आपल्यालाही त्रास होणार नाही आणि समोरच्यालाही त्रास होणार नाहीये. तर अशा प्रकारे गाडी चालवा मित्रांनो. आता इथं होतं काय मित्रांनो माहिती आहे का, समोर सर्वजण हिंजवडीकडे वळणारे लोक आहेत. आता हिंजवडीकडे वळत असताना तिथं पण काही जण या लेनमधून पण लेफ्टला जातात, तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि जे लोक लेफ्ट सरळ जाणार आहेत ते पण लेफ्ट साईडनी पुढे येतात आणि राईट साईडची लेन पूर्ण पुश करून दाबली जाते, म्हणजे पुश करतात राईट साईडच्या लेनला, दाबतात राईट साईडला, आणि त्या सिच्युएशनमध्ये आपली हे जे फास्ट लेन आहे ते स्लो होते. तर ते स्लो होऊ नये याच्यासाठी आपण आपल्या राईट साईडला आपल्या लेनमध्येच थांबा आणि राईट साईडला थोडंसं अंतर ठेवूनच गाडी चालवा, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाहीये आणि आपण तिथं अडकले जाणार नाहीये. जे की फास्ट आता दूरपर्यंत पुढं समजा मुंबईला जाणारा माणूस असेल तर या ट्रॅफिकमध्ये तो अडकू शकणार नाहीये, आणि ज्यांना मुंबईला जायचं त्यांनी लेफ्टला न जाता राईटच्या लेनमध्येच गाडी ठेवून गाडी चालवली पाहिजे. पण आपल्या इथं काय करतात, भरपूर लोक आहेत की जे की लेफ्ट साईडनी गाडी पुढे घेतात. हे लेफ्ट साईडचे बघा, पांढऱ्या कलरचे लाईट पण कसे लावलेत, समोरच्यांना किती त्रास होत असेल. आणि अशा ठिकाणी जर त्रास होत असेल ना मित्रांनो लेफ्ट आपल्या पाठीमागच्या गाडीचा, तर त्या ठिकाणी त्यांना आपल्या दरवाजा आपला उघडा, सरळ हजर लाईट लावा, गाडी थांबवा तिथं, स्लो करा. का तर स्पीड ट्रॅफिक आहे, स्पीड नाही आहे इथं, तर त्याच्यामुळे तो त्रास तुम्ही जास्त नका घेऊ, कशासाठी घेताय? तर त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ मित्रांनो. आता इथं पाहू शकता तुम्ही सर्वजण आता जेवढ्यांना सरळ जायचंय ना तेवढे लेफ्ट साईडनी काही जण पुढे आलेत आणि आता आपल्याली राईट साईडला दाबत पुश करत चालतील. कसे ते दाखवतो तुम्हाला आता इथं. हे पहा, माझ्या राईट साईडला पाहिलं पाहिलं असेल तुम्ही, टू व्हीलर अगदी आरामात गेली आहे. तर अशा प्रकारे अंतर ठेवा, तेव्हाच आपल्याला पुढे जाणं पॉसिबल होतं. तर शक्यतो आपला व्हिडिओ संपतोय. व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.